सीताराम हनुमान. हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तिही काळी काळ जिंकला समग्र, शिव शिव छंदे करुणिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्यांची आसक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राण्यांचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होता रत, तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुनी चित्ती, धनाढ्याची करती स्तुती. तैसे शिवनामी प्रवर प्रवर्तती, तरी जन्म मरण कैचे तया. राजभांडारीचे धन साधवया करीती यत्न, तैसे शिवचरणी झडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत. नैमिषारण्यी सांगत सूत शौनकादिकांप्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी. एकाकी निर्माय शांतदांत जनी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयांचे अंबर, भस्मरचित दिगंबर. निराहार निरंतर एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय ते जावे. विश्व विश शिवमय वाघावे, खेदमोद भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान. निर्लोभ दाता भय शोक मान, काळत्रयी न धरची. गृहापत्या दारावर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य. काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानचर्चा शिवस्मरण, त्याविन नेची भाषण. या नाव बोलिजे मौन, भेदाभेदरहित जो. सर्वांच्या अनुग्रहस्तावा, ते स्वरूप धरुणी विचरे शिव. जडजीवा तया तरावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुणी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान. देहत्रयरहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निसंग, जैसा ब्राह्मरण्यी विचरे मातंग. तयाची रीती अभंग, वेदशास्त्रे वर्णिती. तोच स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगती रुतत. म्हणून ती हे परते सारित, हेतुदृष्टावर्जित जो. तेने तेजांचे दाहकत्व जाळिले, उर्वीचे कठिनत्व मोडिले. चंचलत्व हैरोनी घेतले, प्रभं प्रभंजनाचे तेने पै. आद्र आर्द्रत्व पूर्ण निरसोन, धुवोनी शुद्ध केले जीवन. एव पिंड ब्रह्मांड जाळून, भस्म अंगी चर्चिले. ऐसा तो मूर्ता अमृत मूर्त, केवळ शुंक की जडभरत. गोचारणी विचारित, सर्वही देखत शिवरूप. तो एक ब्रह्मराक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत. कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत, भयानक मुखाबाहेरी. खदिरांगार तैसे नेत्र, बहुत जीव भक्षिले अपरिमित. क्षुधित तृषित पापी कुपात्र, कस अकस्मात पातला. महाहिंसक सर्वभक्षक, तेने वामदेव दिखला पुण्यश्लोक. धावोनिया एकाएक, कंठी घातिला मिठी त्याच्या.
लोहे परिसता झगडता पूर्ण तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेची त्याचे अंग स्पर्शे करून मती पालटली तयाची. वामदेवांगीचे भस्म त्यांच्या अंगी लागले उत्तम सत्व वृत्ती झाली परम असुरभाव पालटला. आपुल्या अंगी झगटोन उद्भवला पिशिताशन हे त्यासी नाहीच भान समाधिस्थ सर्वदा. नेने सुखदुःख शीतोष्ण लोक निंदती ती की वदती पूर्ण शरीर भोग की रोग दारुण हेही नेने कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी हेही स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्यराशी विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निमिसी त्यांच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म दिव्य रूपे होऊनी सप्रेम चरणी लागला तयाच्या. सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान त्यासी आठव झाला संपूर्ण मानस सरोवरी उदकपान करिता काक हंस होय. की हाटक नदीतीरी देख पडता शाशान काष्ठदिक दिव्य कार्तस्वर होय सुरेख तेवी राक्षस पैजाला. की करिता सुधारसपान तेथे सहजीची दावले देवपण की शशी किरण स्पर्शे करून द्रव्ये जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष निशासरे प्रगटे प्रकाश तैसा उद्भावला राक्षस स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या ते एक पूर्ण. मी तव दर्शने झालो पावन तुजसी करिता संभाषण वाटते पावन शिवपदा. मज सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान परे पंचवीस जन्मापासून पापे घडिली दारुण मी ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय या यौवनमंदे अति निर्दय परम दुराचारी होय ब्राह्मण प्रजा पीडित. प्रजेसी नित्य करी मार आवडे तो विचरे स्वेच्छाचार वेद पुराणे शास्त्र कैसे आहे मी नेने. स्वप्ने नेने कदा धर्म ब्रह्महत्यादी पापे केली परम नारी अपूर्व आणून उत्तम नित्य नूतन भोगी मी. ऐशी स्त्रिया असंख्य भोगून बंदी घालून केले रक्षण सर्व देश धुंडोन स्त्रिया नूतन आणावी. एकदा भोग देऊन दुसऱ्याने तिचे न पहावे वदन त्या बंदी रडती आक्रंदन शाप देती मजलागी. विप्र पळाले राज्यातून पटणे ग्रामे खटके जाण इतुकीही धुंडोन स्त्रिया धरून आणिल्या. भोगिल्या तीन शर्ते द्विज नारी चार शते क्षत्रिय कुमारी वैश्य स्त्रिया सुंदरी दहा शते भोगिल्या. शूद्रांच्या सहस्त्र ललना चांडाल नारी चार शते जाना त्यावरी पवित्र माघ कन्या सहस्त्र एक भोगिल्या. चर्मक कन्या पांचशत रजकांच्या चार शते गणित वारांगना असंख्यात मिती नाही तयाते. पाच शते महाराणी तितुक्या ते कुशील नितंबिनी या वेगळ्या कोण गणी इतर वर्ण अष्टादश. इतुक्या कामिनी भोगून तृप्ते नव्हे कदा मन नित्य करी मद्यपान अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पाप भोग मज लागला क्षयरोग मृत्यू पावलो सवेग कृतांत दूत धरून.
नेती. यमपुरीचे दुःख फार भोगिले म्या अति दुस्तर. तप्त ताम्रभूमी त्यावर मजलागी चालविले. लोहस्तंभ तप्त करून त्यासी नेऊनी देवविती आलिंगन. माझे घोर कर्म जाणून असी पवित्रवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त त्याते नेऊनी बुडवीत. तोडी घालिती नरकपुत्र पाप बहुत जाणोनी. महाक्षार कुटरस आणुनी मुखी घालिती पासेले पाडुनी. तीक्ष्ण चंचूचे रुद्र येऊनी नेत्र फोडिती सरसे. कुंभीपाकी घालुनी शिजवती कर्णी तत्प लोहदंड दडपिती. अह तेथेची जाणची किती सांगे आता गुरुवर्या. तेथे रक्तकुंडू रेतकुंडू दारुण त्या ते पचविती कित्येक दिन. मांस तोडिती सांडसे करून वरी शिंपती क्षारोदक. जिव्हा नासिक आणि कर्ण तिने तीक्ष्ण शस्त्रे शस्त्रे टाकीती छेदून. हस्तपाद खंडून पोट फोडती क्रूर शस्त्रे. अंगाचा काढिता भाता तत्प शस्त्रे रोविती माथा. शिश्न छेदुनी गुदद्वारी अवचिता तत्प अग्र अग्रळा घालिती. सर्वांगासी टिपऱ्या लावून सवेची करीती पाशबंधन. पुष्टकडे पृष्ठीकडे वाकवून चरणी ग्रीवा बांधती. बोटी बोटी सुया रोवून पाषाणे वृषण वृषण करीती चूर्ण. हस्तपायी आणून पाषाण बेडी घालती. सहस्त्र वर्षे न लगे अंश ऐशिया नरकी बुडवीत. एक योनी पडिती पाडिती दांत पाश घालिती ग्री ग्रीवेसी. आपली विष्ठा मूत्र बळेचे भिक्षविती यमदूत. सवेचे अंगाचे तुकडे पाडित दोष अमित जाणोनी. श्याम शबल श्वान लावून अच चराचरा टाकीत फाडून. एक शिरास्थी काढिता ओढून एक मांस उकरिती. लोहार्गळा उष्ण तीव्र पृष्ठी हृदयी करिता मार. उखळी दा घालूनी सत्वर लोह तप्ते मुसळे चेती चेचिती. तीक्ष्ण औषधीचे सर आणिती नासिकाद्वारे आत ओतिती. सवेचे वृक्ष कृपी टाकीती बहुत विपत्ती भोगिल्या. त्यांचे विष परम दुर्धर ऐसे अंगासी डसविती विखार. अग्निशिखा लावणी सत्वर हे शरीर भाजिले. अंतक्षरी अंतरिक्ष असी धारे बैसवून पायी बांधती जड पाषाण. सवे तरी पर्वतावरी नेऊन ढकलून देती निर्दयपणे. आंतडी काढून निश्चिती ज्यांची त्या जडो त्या जकडोन भक्षविती. ऊर्ध्व निवटोनी टांगिती अपटिती क्रोध भरे. लोहं लोहकंटिक उभे करून करीती इंगळाचे अंथरूण. मस्तकी घालुनी पाषाण फोडूनी टाकती मस्तक. लोहचणक करुणी तप्त खा खा म्हणून दूत मारित. ओष्ठ धरुणी फाडित तप्त सळ्या नाकी खोवती. उफराटे लांगुनी ग्रीवेसी बांधोनी थोर पाषाण. रीस व्याघ्रादिक आणून विदारीती त्या हाती. गजपदाखाली चूर्ण करावितीसी तप्त नीर पाषाण. अष्टांगी करवतून वेगळाली टाकीती. भयानक भूते भेडसावती, लिंग छेदुनी खा म्हणती. साधे ठायी ठायी मोडती, तीक्ष्ण शस्त्रे करुनिया. भूमीत रोवनिया शरीर, करती बहुत शरमार. सवेंची शूळ परमतीव्र, त्यावरी पा पालथे घालिती. वरी मारिती मुसळा मुसळघाये, मग पाषाण बांधोनी लवलाहे. नरकवापीत टाकती पाहे, अंत न लागे उतरता. कांचा शिसे यांचा रस करुणी, बळेची करविती प्राशन. तेथे जात नाही कदा प्राण, यातन दारुण भोगिती. ऐशा तीन सहस्त्र वर्ष पर्यंत, नरक यातना भोगिल्या बहुत. त्या जवी त्यावरी मज ढकलोनी देत, व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृंक भयंकर. चौथे जन्मी सुकर सरडा झालो पाचवा. सहावे जन्मी सारमेय सबळ, सातवे जन्मी शृगाल. आठव्याने गवय वैशाळ गुरुवर्य मी झालो. नववे जन्मी मर्कट प्रसिद्ध, दहावे जन्मी झालो गंधर्व गदर्भ निषिद्ध. त्यावरी नकुळ मग वायस विविध. तेरावे जन्मी बक झालो, चौदावे जन्मी वनकट्ट. त्यावरी गिध झालो पशिष्ट, मग मार्जारी दुष्ट. मंडूक त्यावरी जानपा, अठरावे जन्मी झालो कूर्म. त्यावरी मत्स्य झालो दुर्गम, सवेची पावलो मूषक जन्म. उलक उलूक त्यावरी झालो मी, बावीसावे जन्मी वनद्विरद. त्यावरी उष्ट जन्म प्रसिद्ध, मग दुरात्मा निषाद. आता राक्षस जन्मलो, सहस्त्र जन्मीचे ज्ञान झाले स्वामी रा मज पूर्ण. तव दर्शनाच्या प्रतापाय करून पावन झालो स्वामिया. गंगा स्नाने जळे पाप, अंतरिनंदन परिताप. सुरतरु दैन्य अमुप, हरिती दर्शने करुणिया. पाप ताप आणि दैन्य, संत संगा समागमे पाय जळून. यावरी वामदेव योगींद्र वचने बोलता झाला तेदवा. एक विप्र होता महांग महामंगळ, शूद्र स्त्रियेशी रतला बहुत काल. तिच्या भ्रतारे साधुनी वेळ, जीवे मारिले द्विजांचे. ग्रामाबाहेर टाकिले प्रेत, कोणी संसार न करीत. तो यदुमती नेता मारित, जाच बहुतच भोगीतसे. इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पडिले असे भस्म. महाशिवरात्री दिवशी सप्रेम पूज भक्तपूजन बैसले. त्या भस्मांत श्वास श्वान सवेग येऊन या बैसले पाहे शिवलिंग. भस्मचर्चित त्यांचे अंग जात मग त्वरेने. पडिले होते विप्र विप्रप्रेत, त्यावरी केले अकस्मात. कपाळासा भस्म लागत, पापरहित झालो तो. यो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला. कैलासासी जाऊनी राहिला, संहारिला पाप समूह. ऐसे हे पवित्र विभूषण, त्यांचे त्यांचे न वर्णावे महिमान. राक्षस पुरे पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा. भस्म कोणा ते उत्तम, शिवशक्ती लावावे कैसा नेम. यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवांचे. मंदगिरी परमपवित्र उंच योजने अकरा सहस्त्र. त्यावरी एकदा त्रिनेत्र देवांसहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर चारण पिशाच गुह्यक समग्र. देव उपदेव पवित्र महेशी विष्णुनी बैसले. मरुद्गण पितृगण समस्त एकादश रुद्र द्वादशादित्य. अष्टवसु अष्टभैरव सत्य अष्टदिक्पाळ पातले. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहस्त्रे ऋषीश्वर साठ सहस्त्र वालखिल्य ब्रह्मपुत्र. पाताळ नाग पृथ्वीचे नृपर शंकरावेष्टित बैसले. विष्णुविधी पुरंदर शिवध्यान पाहती समग्र. भूताळांचे मेळ अपार मंदराचळी निळाले. सिंधुवरदन वीरभद्र कुमार साठ कोटी गण समग्र. पुढे विराजे नंदिकेश्वर दुसरा मांदार शुभ्र दिसे. तेथे आले सनत्कुमार साष्टांग करुणी नमस्कार स्तवन करुणी अपार. विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले जाश्वनीळ विभूती जाना तेची निर्मळ. शुद्ध करुणी गोमयळ गोळ मूर्ती मुक्ती कानन काकण विरहित. तेही वाळवूनी उत्तम मग करावे त्यांचे भस्म. शुद्ध विभूती मज परम शिवया शिवगायत्रीने मग करावे त्यांचे भस्म. शुद्ध विभूती मज परम शिवगायत्रीने मंत्रीचे. आधी अंगुष्ठे लाविले ऊर्ध्व मग मस्तका भोवती वेष्टीजे शुद्ध. तर्जनीन लाविजे निश्चित कनिष कनिष्ठिका वेगळी करावी. दो बोटांनी लाविजे भाळी अंगुष्ठे मध्यरेखा तेजागळी. ऐसे षड्धारण चंद्रमौळी सनत्कुमार सांगता सांगत तर्जनीन लाविता सर्वांगी विभूत त्रिबोटी लाविजे निश्चित. येणे महात्मा महापापे भस्म होती शिवभूषण प्रसादते प्रसादे. अगम्यागमन सुरापान ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षण महापा महापापांचे पर्वत जाण भस्मचर्चने भस्म होती. ऐसे भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मराक्षस सांगे सर्व. विमान आले अपूर्व दिव्यरूप असुर झाला. कैलासाप्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छ करील चलिला. सत्संगाचा महिमा थोर वामदेव संगे तरला सुर. भस्मलेपन भालनेत्र सदा सुप्रसन्न भक्तांसी. मंत्रतीर्थ दिव्यदेव द्विजदेव गुरुयज्ञ ज्योतिषी औषधी सर्व. तेथे जैसा धरती भाव सिद्धी तैसी तयासी. पांचाळ देशी नृपनाथ नाम जयांचे सिंह केत. जैसा शक्रनंदन की तृतीय श्रुत पृथादेवीचा पुरुष पुरुषार्थी. मृगदेसी गेला तो भूपाळ मागे चालत धुरंधर दळ. शबरांचेही मेळ भवसाल निघती तया वसवे. वनोवनी हिंडता भूपाळकळ शबर एक परम भाविक. भग्न शिवालय एक गेला त्या ते निषाद तो. उन उन्मळोनी पडले दिव्य लिंग. पंचसूत्री रमणीय अभंग. सिंहे केतरायते सवेग. दाविता झाला तेदवा. राजा म्हणे लिंग चांगले. परी पाहिजे भावे पूजले. उगेची देवार्चने मांडिले. दंभे करुनी लौकिकी. लौकिकी मिरवाया थोरपण. प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करुण. जेवी कासरे मांडिले दुकान. प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेऊनी शुद्ध. यात्रेत हिंडुती जैसे मेद. की मार्ग न गाठते सिद्ध वेश धुवनी बैसले. काळनेमी साधुवेश धरुणी वाटते बैसला करावया विघ्न. एव भावे विन देवर्चन वैद्य वर व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृपसत्तम. तुझ हे लिंग सापडेल उत्तम. निषाद म्हणे पूजन कर्म क्रम कैसा आहे सांग पा. विनोदे बोले नृपवर. पूजेचे पूजेचे आहेत बहुत प्रकार. परी चिताभस्म पवित्र नित्य नूतन आणावे. चिंताभस्माविन नैवेद्य करून करू नये समर्पण. ते हेची हेची मुख्य वर्म जाण शैव क्षल न निष्ठेची. नृपवचन मानुनी यथार्थ शबर लिंग घरा आणीत. शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली. समूह ते समुहूर्ते शिवलिंग स्थापून दोघे पूजती एकनिष्ठ करून. चिंताभस्म नित्य नूतन आणि ती मिळवून साक्षपे. एकार्थी होताची सुंदरी नैवेद्य आणि ती झडकरी. उभयंता जोडल्या करी शिवस्तनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिन. त्यांसी निष्ठा पहावया पूर्ण कैले नवल पंचवदने. ऐसे एकदा घडोनी आले चिंताभस्म कोठे न मय. शबरे बहुत शोधिले अपार कर्मिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत शबरीसी सांगे वृत्तांत. तीही झाली चित्ताकृत म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम परी न मिळता चिंताभस्म तो शबरी भक्तराज परम. नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण निष्ठा पाहे उमाकर उमारमन. शबरी म्हणे प्रिया लागून मी आपुले भस्म करीते आता. पाकसदनी बैसोन लावोनी घेते आता अग्न. ते चिंताभस्म चर्चून सांब पूजन करावे. मग चर शुभी मग शुचिर्भूत होऊन शबरी शिवध्यानी स्मरण करी. अग्नी लावूनी झडकरी भस्म करी कलेवर. शबर घेऊन ते भस्म चर्ची सदाशिवासी सप्रेम. प्रेम नैवेद्य आणवया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालून शबर परम सादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करून नित्य येत नैवेद्य घेऊन. शबर करत एकार्थी करून पूर्वाभ्यास बोलावित. एकार्थी होताची सदाशिव त्रुटी न वाजता नैवेद्य दावावा विलंब होता महादेव. क्षोभ अत्यंत हेपाय होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर परी नैवेद्यासी होता उशर. शोभा क्षोभोनी जातो श्रीशंकर उशीर न अनुमात्रे सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी स्त्रियेने शरीर जाळिले हे नावठवे मनी. म्हणे नैवेद्य आणवी तव पाठीसी उभी घेऊन या. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्याहुनी दिव्यरूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी देत पतीची ते दवा. नैवेद्य अर्पुनी शबर पूजा झाली षोडोपचार. दोघे जोडूनिया कर स्तवन करिता शिवांचे. जय जय अन अनंत ब्रह्मांड नायका, जय जय शिव मायाचक्र चालका, दुर्जम दमना मदनांतका, भवहारका भवानी पते. पूजन झाले संपूर्ण. शबरे पाहे स्त्री विलोकन. अलंकार मंडित सद्गुण आपणही शिवरूप झाला. एक निळकंठ वेगळा करून शिवभक्त शिवसमान. तव आले दिव्य विमान वाद्ये पार वाजती. येते दिव्य सुमनांचे परिमळ. आश्चर्य करी सिंह केत नृपाळ. विमानी बैसवून तात्काळ शिवपद पावली दोघेही. राम म्हणे विनोदे करून म्या सांगितले चिंता भस्म पूजन. परिधन्य शबरांचे निर्वाण. उद्धरोनी उद्धरोनी गेला कैलासे कैलासा. धन्य ती शबरी कामिनी देह समर्पिला शिवार्चनी. एव एकनिष्ठ देखलिया वाचोनी विना कपानी प्रसन्न नव्हे. सिंह सिंहकेतासी लागला तोची छंद. सद सर्वदा शिवभजनाचा वेद. शिवलीलामृत प्रसिद्ध श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते आचरे प्रीतिनृपवर. शिवप्रित्यर्थ उदार दानेवटी सत्तात्री. ऐसे करिता शिवभजन सिंहकेती शिवरूप होऊन शिवपदी राहिला जाऊन. धन्य धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडीप मंडपी सुरवाडली चढत जात श्रीधर वागवली. अहळ बहळ परसली पसरली ब्रह्मानंदे करुणिया. ते छाया सघन अत्यंत तेथे बैसोत शिवभक्त. प्रेम दाक्ष फळे पक्व बहुत सदा सवोत सेवोत आदरे. श्रीधर वदा ब्रह्मानंद मृडानी हृदयाब्ज मिलिंद. कैवल्य पदा दायक अभेदा लीलागाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदापुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन खंड नवमाध्याय गोढा. श्रीरस्तु शिवं भवतु इति श्री नवमाध्याय समाप्तम. श्री सांब सदा श्री सांब सदा शिव अर्पणमस्तु. तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच आपण नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या आणि हर हर महादेव आणि thank you. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.